दंडवत. मी आज तुम्हाला mahanubhav पंथाविषयी काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर ती शांतपणे ऐका आणि समजून घ्या. प्रश्न पहिला, विशेष कशाला म्हणतात? उत्तर, परमेश्वर संबंधी पाषाणाला विशेष म्हणतात. साधारणतः प्रत्येक वेळी दरवर्षी स्थानाच्या ठिकाणी वंदन करणे शक्य नसल्याने संबंधी पाषाणाचा तुकडा देखील वंदनीय आहे. वस्तू संबंधे शक्ती निक्षेप याप्रमाणे संबंधित स्थानाच्या ठिकाणी माया व कृपा शक्तीचा निक्षेप असतो व सृष्टी संहारापर्यंत तो अखंड असतो. आजच्या विज्ञानाच्या भाषेत सांगायचे झाल्यास ज्याप्रमाणे चुंबकाचे कित्येक तुकडे केले तरी प्रत्येक तुकड्यात चुंबकाचे गुण विशेष तसेच अबाधित असतात. अशा प्रकारे या पाषाणातील विशेषत्वामुळे याला विशेष म्हणतात. प्रश्न दुसरा, प्रसाद कशाला म्हणतात? उत्तर, प्रसन्नतापूर्वक दिलेल्या वस्तूला प्रसाद म्हणतात. व्यक्त संबंधात अव्यक्त प्रसन्नता निक्षेपणाचा मनोधर्म ज्या संबंधात असतो तो प्रसाद. येर ते स्थान प्रसादात कृपा प्रधान व मायाशक्ती अनुषंगिक असते. प्रश्न तिसरा, काष्ट कशाला म्हणतात? उत्तर, काष्ट म्हणजे लाकूड. ज्या लाकडाला ईश्वराचा संबंध झाला त्या लाकडाला काष्ट असे म्हणतात. प्रश्न चौथा, sthan Kashala mhantat? उत्तर, साधारणतः स्थान म्हणजे जागा, ठिकाण, परंतु आपल्या शास्त्राप्रमाणे परमेश्वराच्या स्पर्श संबंधित जागा म्हणजे स्थान. स्थानाच्या ठिकाणी माया व कृपा या शक्तीचा निक्षेप असतो. यात माया प्रधान व कृपा अनुषंगिक असते. प्रश्न पाचवा, वासनिक कशाला म्हणतात? उत्तर, एका परमेश्वराविन आपला उद्धार होणे शक्य नाही याची जाणीव असून ज्यात सदा सर्वदा अनुसरणाची वासना आहे तो म्हणजे वासनिक. आपुलेल्या दोषाविषयी पोळे तो वासनिक. प्रश्न सहावा, बोधवंत कशाला म्हणतात?
उत्तर: चारही पदार्थांचे यथातथ्य कार्य कारण स्वरूप लक्षण जाणण्याइतपत बोध होतो व त्यामुळे या संसार बंधनातून केव्हा मुक्त होऊन सदा सर्वदा परमेश्वर प्राप्तीची तळमळ भावतो. तो बोधवंत जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर याचं ज्ञान झाले. परमेश्वर एक मुंचविता आहे, देखता जीवाचे मुंचन करू शकत नाही याचे ज्ञान झाले तो बोधवंत. अशाच प्रमाणे ही mahanubhav panthाची माहिती आहे. चला तर मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि योग्य उत्तर मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. हा व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तर मग चला तर प्रश्न ऐकूया. प्रश्न, उपदेश का दिला जातो? या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंटमध्ये कळवा. दंडवत प्रणाम.